कारखानदारीतील 'त्या' AC तील पोस्टर बाॅयची पंढरीच्या राजकारणात लुडबुड, सुसंस्कृत पंढरीच्या राजकारणात सुपारी बहाद्दरांची पुन्हा. सध्या महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांनी जोरदार फिल्डिंग लावत तयारी सुरू केली आहे. निवडणूक आयोगाकडून अद्याप कोणतीही निवडणूकविषयी ठोस भूमिका जाहीर केली नाही, तरी देखील राजकीय नेत्यांकडून निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती करण्यात येत आहे. अशातच अलीकडच्या काळात पंढरपूरसह मंगळवेढा तालुक्यात कारखानदारीतील साखर सम्राट, चोवीस तास एसी बसून डोळ्यावर रेबनचा चष्मा लावून राजकारणाच्या हवेत गोळ्या मारणाऱ्या पोस्टर बॉय नेत्याचा ऊत आला असून त्यांच्याकडून अर्धवट राजकारणाचे धडे देण्याचा केविलवाणा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यांच्याकडून कधीच सर्वसामान्य गोरगरीब जनतेला साधी मदत तर सोडाच, पण कधी दुःखद परिस्थितीत साधे डोळ्यातील अश्रू देखील पुसण्याचं काम करण्यात आलं नाही. उलट याच पोस्टर बॉय नेत्यांनी आपल्या स्वार्थासाठी मागील निवडणुकीत सुपारी बहादराची भूमिका मात्र प्रामाणिकपणे बजावून एकाला विजयी करण्यासाठी तर एकाला निवडणुकीत पाडण्याचं काम चोख केलंय. यामुळे पंढरपूर मंगळवेढ्यातील सर्वसामान्य नागरिकांना जोरदार राजकीय फटाका बसला तर काही नेत्यांनी फटाके फोडून अप्रत्यक्ष त्या पोस्टर बॉय नेत्यांना मलिदा चारल्याचं दिसून आले होते. तसाच प्रकार आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीत देखील दिसून येण्याचा प्रकार समोर येत आहे. कारखानदारीत बसून शेतकऱ्यांना ऊसासारखे पिळून खाल्ल्याप्रमाणे आता राजकारणाची खाज येत आहे. या AC तील पोस्टर बॉय नेत्यांना शहर व ग्रामीण भागातील कोणती माहिती नसून मीच मोठा नेता आहे या आविर्भावात ते वागत असून त्यांच्याकडून ठराविक बगलबच्चांना समोर करून गर्दी जमवण्याचा अनाठायी प्रयोग करण्यात येत आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातील सुसंस्कृत राजकारणात अशा पोस्टर बॉय सुपारी बहाद्दर नेत्यांची लुडबुड पुन्हा वाढल्यानं स्थानिक राजकारण नासल्याशिवाय राहणार नाही हे वेळीच ओळखून मतदार आता या सुपारी बहाद्दरांना पंढरपूरचा सुप्रसिद्ध कुंभार घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही.